जामच्या मळ्यातील बनावट दारूचा कारखाना एलसीबीने केला उद्ध्वस्त. सहा जणांना बेड्या ठोकत आठ लाखाचा मुद्देमाल हस्तगत. बनावट दारू तयार करणाऱ्या कारखान्याचा शोध घेऊन कारवाई करण्याचे निर्देश जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिले. त्यानुसार माहिती प्राप्त करीत असताना आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की धुळे शहरातील सुमय्या हॉल पाठीमागे जामचा मळा असून या ठिकाणी राहणारा शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या हा त्याच्या राहत्या घरात बेकायदेशीररित्या देशी बनावटी दारू अवैधरित्या तयार करून तिची गुजरात राज्यात व इतर ठिकाणी निर्यात करीत असतो. त्यानुसार एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक Balasaheb Suryavanshi, police head constable Machhindra Patil, Hemant Borse, Pralhad Wagh, Yogesh Chavan, Prashant Chaudhari व कैलास महाजन अशा पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला. तेथून विशाल विनायक वाघ वय पस्तीस, राहणार फुलेनगर मोगलाई धुळे, हल्ली मुक्काम कालिका मंदिराजवळ पिंपळनेर, तौसिफ शेख निरुद्दीन शेख वय पंचवीस, राहणार जामचा मळा चाळीसगाव रोड धुळे, शेख तन्वीर शेख नरुद्दीन वय सत्तावीस, राहणार हजार कोली धुळे, शेख तौफिक नुरुद्दीन वय बावीस, राहणार हजार कोली धुळे, शेख इरफान शेख अल्ताब वय चौतीस, राहणार जामचा मळा चाळीसगाव रोड धुळे, गौतम नरेंद्र माडी वय चौतीस, राहणार मुथवा पोस्ट नेत्रंग जिल्हा भरूच गुजरात, हल्ली मुक्काम फुलेनगर मोगलाई यांना या ठिकाणी पकडण्यात आले. तर शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या राहणार मोगलाई साक्री रोड धुळे, हल्ली मुक्काम जामचा मळा चाळीसगाव रोड चौफुलीजवळ धुळे हा फरार झाला. तेथून दोन लाख अडतीस हजार पाचशे साठ रुपये किमतीची देशी दारू सुगंधी संत्र्याचे एकूण एकाहत्तर बॉक्स, तीस हजार रुपयाचे दोन दारूच्या बाटल्यांचे बूच पॅक करण्याचे मशीन, तीन हजाराचे दारू मिक्स करण्याचे हँड हँड मिक्सर मशीन, साडेचारशे रुपयाचे दारूच्या बाटल्यांचे पॅक करण्यासाठी उपयोगात येणारे दीडशे बूच कॅप, पाच हजाराचे बॉक्सचे पन्नास गठ्ठे, दोन हजाराचे प्लॅस्टिकचे तीन लिटर क्षमतेचे एकूण दहा ड्रम, एक हजाराचे पाचशे लिटर क्षमतेचे प्लॅस्टिकची टाकी व प्लॅस्टिकची बाटली, त्यात गडद चॉकलेटी रंगाचे रसायन बनावट असलेले दारू बनविण्यासाठी उपयोगात येणारे रसायन व पंधरा हजाराच्या प्लॅस्टिकच्या तीन हजार दारूच्या रिकाम्या बाटल्या, पाच लाख रुपये किमतीची कार एम एच क्रमांक एक ए आर पंचेचाळीस सोळा असा एकूण सात लाख पंच्याण्णव हजार साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यातील आरोपी जावेद नकटे याच्या विरुद्ध चाळीसगाव रोड धुळे शहर पोलिसात प्रत्येकी दोन गुन्हे दाखल असून विशाल वाघ याच्या विरुद्ध शिरपूर, साक्री, धुळे तालुका, पंचवटी, नाशिक व पिंपळनेर पोलिसात प्रत्येकी एक गुन्हा नोंद आहे. सदरची ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे पोलीस यांना एक टीप मिळाली होती की एका एरियामध्ये डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक कारखाना आहे. त्या ठिकाणी पहाटे रेड केली असता त्याच्यामध्ये सहा आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि दारू बनावटीचा एकूण नऊ लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याचं नाव आहे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या. याच्यावर ऑलरेडी चार गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा आरोपी आहे विशाल विनायक वाद, याच्यावर देखील पाच पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये आम्ही सहा आरोपी अटक केलेले आहे आणि मुख्य आरोपी फरार आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत.